शेतकरी मित्रांनो, आज आपल्या रेशीम बॅचचा दिवस 14वा. चौकी आल्यापासून आपण दिवस काउंटिंग करत आहोत. म्हणजे ज्या दिवशी आपल्या शेडवर चौकी आलेली आहे त्या दिवसापासून आपण रेशीम बॅचचे दिवस हे आहेत ते बॅचचे डेली रुटीन आपण हे टाकत आहोत. तर आज आपल्या बॅचचा आहे 14वा दिवस. आपण जो सकाळी पाला दिला तो आपला होता आठवा पाला, म्हणजेच 8, 9 आजच्या आपल्या अशा दोन फिडिंग होणार आहेत, रात्रीची आणि सकाळची. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज आपल्या आळीवरती विटेकर विजेता हे पावडर मारलेले आहे, जेणेकरून आपल्या आळीला कसल्याही प्रकारची रोगाची बाधा होऊ नये. आणि आतापर्यंत आपल्या आळीला आणखीन कसल्याही प्रकारच्या रोगाची बाधा ही झालेली आपल्याला पाहायला मिळालेली नाही. म्हणजे आपली आळी एकदम तंदुरुस्त आहे. आळीची साईज देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपला आहे हा सकाळी आपण दिलेला आहे तो म्हणजे आठवा पाला आणि आठव्या पाल्यावरती आपल्या आळीची एक चांगल्या पद्धतीची साईज आपल्याला पाहायला मिळते. तर आज 14व्या दिवशी आपण आळीला पाला म्हणजे एक 4 वेळेस आपण पाला दिलेला आहे, जो की आता आपण हा बेडवरील पाला पाहू शकता. हे आपण चौथ्या वेळेस दिलेला पाला आहे दिवसातून. आता संध्याकाळचे 4 वाजत आलेले आहेत आणि आपण जो पाला दिला हा एक 2:30 वाजता पाला दिलेला होता. जवळपास आपण 2 तासामध्ये हा पाला पूर्णपणे संपत आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं तर पाला हा संपत आलेला आहे. म्हणजे आपण हा दिवसातून 4 वेळेस पाला हा दिलेला आहे. त्यामुळे आपल्या अळीची शरीराची जी भूक आहे ती पूर्णपणे मिटलेली आहे. अळीच्या शरीराची हालचाली चांगली आहे, अळी तंदुरुस्त आहे आणि अळीला कसल्याही प्रकारचा रोगाचा बाधा देखील झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता थोडक्यात मी बॅचचे डिलिव्हरी टाकतोय, कारण सध्या तब्येत ही थोडी खराब असल्यामुळे पूर्ण बॅचचे डेली रुटीन आणखीन जसा वेळ मिळत राहील जसे मी आपल्याला देतच राहील. तर आजचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो इथे समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती.